झालेले आहेत आणि येणाऱ्या 16 तारखेला CETचा निकाल जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असतो की पुढे जाऊन कुठल्या ब्रांचचं सिलेक्शन करावं. तर त्या सर्व मित्रांना आणि पालकांना मला सांगायचं आहे, सध्या ज्या ब्रांचला किंवा शाखेला जास्त डिमांड आहे त्या ब्रांचच्या मागे न धावता ज्या ब्रांचला सध्या कमी डिमांड आहे अशी ब्रांच तुम्ही सिलेक्ट करा. कारण 4-5 वर्षानंतर ज्या ब्रांचला आता डिमांड आहे कदाचित 4-5 वर्षानंतर नसेलसुद्धा, आणि ज्या ब्रांचला आता डिमांड नाही 4-5 वर्षानंतर असण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे फ्युचरचा विचार करूनच तुम्ही कुठल्या शाखेला जायचं याचं डिसिजन घेऊ शकता. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट येतो ते म्हणजे लोकेशन. आता तुम्ही कॉलेज निवडताना जर तुम्हाला स्कॉलरशिप भेटत असेल तरच तुम्ही लांब कॉलेजचा विचार करा, म्हणजे तुमच्या घरापासून खूप लांब असलेल्या कॉलेजचा विचार करा. नाहीतर तुम्ही तुमचा शैक्षणिक खर्च जास्त होईल. जे उदाहरणार्थ ज्यावेळेस तुम्ही हॉस्टेलला राहायला जाता त्यावेळेस हॉस्टेलचा खर्च, मेसचा खर्च, घरी येण्या जाण्याचा ट्रॅव्हलिंगचा खर्च, त्यामुळे तुमचा इंजिनिअरिंगचा जो काही कोर्स आहे तो खूपच महागडा बनू शकतो. त्यानंतर तिसरा पॉईंट येतो की कुठलं कॉलेज सिलेक्ट करायचं आहे, गव्हर्मेंट की प्रायव्हेट. तर मला सर्वांना सांगायचं आहे की सगळेच कॉलेज चांगले असतात, गव्हर्मेंट कॉलेज पण चांगले असतात, प्रायव्हेट कॉलेज पण चांगले असतात. पण काही सर्टन फॅसिलिटी, उदाहरणार्थ एज्युकेशनल फी असेल, एक्स्ट्रा काही बेनिफिट्स असतील, ते गव्हर्मेंट कॉलेजमध्ये जास्त असतात कम्पेअर्ड टू the private कॉलेजमध्ये. बाकी प्रायव्हेट कॉलेजमध्ये पण काही चांगले गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात, बट फीज तुम्हाला जास्त पे करावी लागते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मुलगीला किंवा मुलग्याला काय आवडतं या सर्व गोष्टींचा विचार करा. असं कुठलंही करिअर निवडू नका की शेजारच्या शेजारच्या मुलग्याने केलं तो आता चांगल्या जॉबवर आहे, पाहुण्याच्या एका रिलेटिव्हने काहीतरी कुठला कोर्स केला आणि तो चांगल्या पोझिशनवर आहे, जास्त पैसे कमवतो. तसं काही विचार करू नका. तुमच्या पाल्याला म्हणजे तुमच्या मुलग्याला आणि मुलगीला एक्झॅक्टली कशामध्ये आवड आहे, रुची आहे, ते पहिला समजावून घ्या. त्यासाठी तुम्ही काही काउन्सिलरशी जाऊन भेटू शकता, त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. त्याचा कल कुठल्या साईडला आहे, त्याला काय आवडतं, त्यानुसारच तुम्ही ब्रांच सिलेक्ट करा. आणि ज्या पण कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेणार आहात त्या कॉलेजला सर्वप्रथम तुम्ही भेटून या. तिथलं लोकेशन बघा कसं आहे, वातावरण बघा, तिथली लॅब फॅसिलिटी कशी आहे ते बघा. त्यानंतर तिथले फॅकल्टी मेंबर्स, शिक्षक कसे आहेत ते बघा. कारण एकंदरीत तुमच्या मुलाची जबाबदारी ते कॉलेज किंवा इन्स्टिट्यूट किंवा डिपार्टमेंट घेत असतं आणि ते चांगलंच असायला पाहिजे. सगळेच चांगले असतात, बट तुम्ही थोडंसं तिथं जाऊन तुम्हाला थोडंसं एक दिवस राहून किंवा तिथल्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांना विचारून सर्व माहिती करून घेऊ शकता आणि मगच तुम्ही तो तुमचा निर्णय घेऊ शकता. त्यानंतर मला सांगायचं आहे की असं कॉलेज निवडा की तिथं तुम्हाला एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज ज्या असतात, उदाहरणार्थ स्पोर्ट्स, जे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, एक्स्ट्रा एज्युकेशनल काही प्रोग्राम्स असतील, त्या कॉलेजला जावा, जेणेकरून तुमच्या पाल्यात पूर्ण पूर्ण विकास होईल. त्यानंतर ज्या बाबी आहेत महत्त्वाच्या, अशा बऱ्याच आहेत. त्यासाठी मी पुन्हा एकदा एक वेबिनार करेन आणि त्या वेबिनारमध्ये तुम्हाला मी सर्वच गोष्टी समजावून सांगेन की इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेताना कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, काय करायला पाहिजे, कुठली ब्रांच सिलेक्ट करायला पाहिजे. तो येणाऱ्या थोड्या दिवसातच मी तो आपल्या चॅनेलवर सर्वांसाठी घेणार आहे. तर मित्रांनो, इथे सध्या मी घरी जाणार होतो, बट आमच्या कोल्हापूरमध्ये, मी कोल्हापूरमध्ये आहे, कोल्हापूरमध्ये आमचं हॉस्टेल आहे, म्हणजे मुलींचं आणि बॉईज, हे मुलींचं आहे, त्याच्या मागे बॉईज हॉस्टेल आहे आणि पाऊस खूप पडत आहे. त्यामुळे घरी तर मला आता काय जाता येत नाही लगेच. त्यामुळे मी जाता जाता एक छोटी व्हिडिओ करूया म्हटलं, जेणेकरून तुम्हाला कॉलेज निवडण्यासाठी काहीतरी मदत होईल. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.